रोहा शहरातील नाना शंकर शेठ रोड येथे अमित ऑटोमोबाईल समोर काही दिवसांपूर्वीच श्री कृष्णा इंडियन आणि चायनीज तसेच आर्णा लंच होम या हॉटेलचे भव्य उद्घाटन करण्यात आले. शहरातील खाद्यप्रेमींसाठी हे ठिकाण लवकरच लोकप्रिय ठरणार आहे. या हॉटेलमध्ये मिळणारी चवदार व दर्जेदार इंडियन आणि चायनीज पदार्थांची खासियत हीच लोकांना आकर्षित करत आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवसापासून येथे ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून रोहा शहरात वाढत्या स्पर्धेतही श्री कृष्णा इंडियन आणि चायनीजने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. शहरात सध्या अनेक नवनवीन हॉटेल सुरू झाली असली तरी चव, स्वच्छता आणि ग्राहक सेवा या तिन्ही बाबतीत या हॉटेलने मानक निश्चित केले आहे. त्यामुळेच रोहेकर फॅमिली सोबत फास्ट फूड किंवा जेवणाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणाला पसंती देत आहेत. या ठिकाणी ग्राहकांना ऑनलाईन तसेच ऑफलाईन ऑर्डरची सुविधा उपलब्ध आहे. विशेष म्हणजे घरबसल्या स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेण्यासाठी फ्री होम डिलिव्हरीची सुविधा सुद्धा देण्यात आली आहे. हॉटेलचे मालक शुभम हातकामकर यांनी यावेळी बोलताना, ग्राहकांना उत्तम दर्जा आणि चांगली सर्व्हिस देणे तसेच त्यांचे समाधान मिळवणे हेच आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे, असे सांगितले. या हॉटेलमधून आम्ही दर्जेदार, चविष्ट व परवडणाऱ्या दरात सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. रोहा शहरातील खाद्यप्रेमींसाठी आता आणखी एक उत्तम पर्याय उपलब्ध झाल्याने या हॉटेलला चांगला प्रतिसाद मिळत आहे. श्रीकृष्ण इंडियन आणि चायनीज तसेच आर्णा लंच होमच्या या उपक्रमामुळे शहरातील खानावळी क्षेत्रात एक नवा दर्जा निर्माण झाला आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.